लोकसभा निवडणुकीसंदर्भात भाजप नेते गिरीश महाजन खासदार उदयनराजेंच्या भेटीला. सातारच्या जलमंदिर पॅलेसमध्ये घेतली भेट. गिरीश महाजन आणि खासदार उदयनराजे यांची कमराबंद चर्चा. सातारा लोकसभा उमेदवारीवरून भाजप नेते गिरीश महाजन यांनी साताऱ्यात येत खासदार उदयनराजे भोसले यांची भेट घेतली आहे. सातारच्या जलमंदिर पॅलेसमध्ये ही भेट झाली असून गिरीश महाजन आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्यात तब्बल अर्धा तास कमराबंद चर्चा झाली आहे. या चर्चेत नेमकं काय झालं याची माहिती अद्यापही समोर आलेली नाही. मात्र सातारा लोकसभा मतदारसंघातून खासदार उदयनराजे यांना उमेदवारी मिळणार का हे मात्र गिरीश महाजन यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केले नसल्यामुळे भाजप खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देण्यास उशीर का लावत आहेत याबद्दलच्या चर्चेला पुन्हा एकदा उधाण आले आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनाच भाजपने उमेदवारी द्यावी अशी आग्रही भूमिका खासदार उदयनराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी गिरीश महाजन यांच्यासमोर घेतल्याने याबद्दल लवकरच निर्णय घेतला जाईल अशी माहिती देखील गिरीश महाजन यांनी उदयनराजे समर्थकांना दिली आहे. त्यामुळे आगामी काळात सातारा लोकसभेबद्दल भाजप कोणता निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.